इथलं भाकर खाईल पण तो इकडे येणार नाही म्हणा परत. या बाई हॉटेल पा तुटेल, हे तुटेल हॉटेल एक झालंय पूर्ण 100% वॉटरप्रूफ असताना पण टेंटमध्ये बघू शकता. हे बघ पाणी आहे, बघ पाणी येते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आपला आज 10वा दिवस आहे हा. म्हणजे तसं पाहिलं तर हा अरे 5 दिवस आहे आपला आज. आज 5 दिवस आहे आमचा. वाजले जवळपास 9:15 रात्री. एवढा भयानक पाऊस झालाय. तुम्ही आता याच्या नंतर छोटं बघू शकता किती भयानक पाऊस झाला. अति भयानक पाऊस झाला. पावसाचा टेंट वर गोळा करायचं काम चालू आहे. बाकीचं मटेरियल मी ठेवलंय, बघू शकता तिकडे बॅगी बिगी सगळं आपलं सेटअप लावून दिलंय. आणि फक्त एवढं ठेवून द्यायचं आहे. आणि हे बसायचं क्वेश्चन आहे. ही बॅग हर्षाची मेडिसिनची, त्याच्यामध्ये काही विषय नाही राहिला. आणि हे कपडे बिपडे जर झालं तर निघाला मोकळे आपण. विषय एक आहे, रात्री ना आम्ही जवळपास 1 वाजून गेलता, अजिबात झोप नाही. 1 वाजेपासून म्हणजे रात्री जसं 10 वाजेपासून पाऊस चालू झाला तर 1 वाजेपासून कंटिन्यू पाऊस होता, कंटिन्यू पाऊस होता. म्हणजे त्याचं नाव ते इतका पाऊस होता का भयानक. तुम्ही अक्षर बघू शकता इथं आम्ही जेव्हा आलो नाही पूर्ण कोरडं होतं, काहीच पाणी बिणी काहीच नव्हतं. आणि बघू शकता पाण्याची लेवल कुठं गेली माहिती आहे का? बघू शकता ही लेवल आहे इथं, इथं वरपर्यंत आलं म्हणजे जवळपास अर्धा एक फुटाचं उंची. एवढं पाणी तुंबलं तर थोडं जाऊन पाणी आला तर डायरेक्ट आपल्या ट्रॅक्टरच्या खाली तंबूच्या खाली पाणी आलं. एवढा पाऊस झालाय. आता आम्ही हंसी गावाच्या मागं आहे, हंसीपाशी जवळ हंसीहून थोडंसं राहिलं. आता हंसीच्या मागं तिथं थांबलो होतो, एक नर्सरी आहे तिथं थांबलो. तुम्ही कालच्या व्हिडिओ बघितलं असेल. भयानक परिस्थिती झाली आमची एकदम म्हणजे वाईट. कोणाचं एवढं वाईट नसतं, एवढं भयानक आमची परिस्थिती रात कालची. इतकं म्हणजे का टेंट इतकी हवा होती, इतकी हवा होती का असं वाटायचं टेंट उडून जातो काय. टेंट मग फुल चुका बिका ठोकून पॅक केला आम्ही, म्हणजे खिळ टाक्या ते सोबत टेंट पॅक केला. बाकी इकडं आपले डिझेल ड्रम आहे, जार आहे, ही बॅग आहे मागं बघू शकता. आता इकडे गॅस टाकीन ते ठेवायचं होऊन देतात, बांधायचं. बाकी सगळं एकदम सेट आपलं ओके झालं आहे, त्यात काय राहिलंच नाही. म्हणजे आता कसं ते आपण निघायला मोकळे एकदम आता. आणि इकडं म्हणजे अक्षयचं म्हणणं असं आहे का हा कालच इतका पाऊस झाला आहे, म्हणजे अचानक एवढा 20-15-20 दिवसात एवढा पाऊस नव्हता होईल, हा अचानक एवढा पाऊस झाला, इतकं भयानक परिस्थिती बघू शकता तुम्ही. इतकं पावनीवर गेलं म्हणजे किती पाऊस झाला असेल. ठीक आहे चला आता आपण एवढं सेटअप बिटअप आपलं ठेवून जायचं आहे, फक्त बांधायचं आहे आणि निघायचं आहे. आता एवढं आवरून घेऊन निघू आपण. आता चहा प्यायलो, त्यांनी आपल्या इथं जे नर्सरी होती त्यांनीच आपल्याला चहा आणून दिलता आणि चहा आणून दिला. त्याच्यानंतर आता ते नाश्त्याला आपण नाश्ता म्हटलं आम्ही करून घेऊ, काही विषय नाही. प्रेमळ लोक आहे, एक नंबर आहे, चांगले लोक आहे, खूप चांगले आहे. आणि यांची नर्सरीची बहुतेक म्हणजे लय ब्रांच म्हणजे आपल्या इकडं छत्रपती संभाजीनगरला आहे, अकोल्याला आहे, नागपूरला आहे, अशा लय ठिकाणी हे नंबर विंबर घेतला आम्ही कॉन्टॅक्ट त्यांचे. आणि बघू आता करू कॉन्टॅक्ट तिकडे आलो त्यांचे नंबर विंबर सगळे सेव्ह करून घेऊ आपण. आता परत केले पण परत एकदा व्यवस्थित करून घेऊ म्हणजे आपण मोकळे. ठीक आहे आता झालं आपलं सेटअप ठेवू राहील सगळे पोरं 5-10 मिनिट निघू आपण. आता हे सगळं आधी ठेवून घेऊ आणि लवकर निघायचा प्रयत्न करू, कारण की आज मग कसं झालं तर खाटू श्यामपर्यंत पोहोचलो पण 230 किलोमीटर जायचं आपलं अजून. आता वाजले ना 9:15 वाजले, कधी पोचतो काय, पण करू प्रयत्न. खाटू श्यामच्या मागं पुढे थोडंसं 5-10 किलोमीटर राहिलं ना मग काय अडचण नाही वाटत, पण मग ते 100-200 किलोमीटर राहिलं का मग त्रास होतो. मग ठीक आहे चला आता निघूया पुढं. सेटअप झालाय जवळ ठेवायचं, 5च मिनिटात काम राहिलं आपलं, निघू.
हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय हा काल रात्रीचा व्हिडिओ आहे, म्हणजे आज रात्रीचा आहे. तर तुम्ही आज परवा बघताय म्हणतो आगल्या दिवस एक दिवस अगोदरचा व्हिडिओ आहे. एवढा खतरनाक पाऊस झाला ना इकडं का अक्षरशः टेंटमध्ये सुद्धा म्हणजे इतका पाऊस झालाय, पूर्ण 100% वॉटरप्रूफ असताना पण टेंटमध्ये बघू शकता. हे बघ पाणी आहे, बा हे बघ पाणी येते, अवघड परिस्थिती आहे. बा हे बा पाणी पडायला लागलं आता टेंटमध्ये सुद्धा. भयानक हाल आहे. रात्रीचे 12-1 वाजलाय आता, झोपच येत नाही डायरेक्ट. पोरं झोपले कस तरी तिरी उतारते, म्हणजे झोपले कस तरी, म्हणजे झोपले तर नाहीच, फक्त आडवी तिडवी पडले. मोकार पाऊस झाला इकडं. काय वाजलं काय माहित भाऊ, इतकं फाटली आता माझ्या जागा फाटून चाळीस झाली. अवघड आहे रे बाबा, सोपं नाही. पूर्ण गरम होतंय टेंटमध्ये, गरम नाही व्हायला पण तरी पण गरम होतंय. बाहेरचं म्हणजे मातीचं पूर्ण टेम्परेचर वगैरे व्हायला. भयानक परिस्थिती, अति भयानक परिस्थिती आज. आजची रात्र काढणं म्हणजे खूप अवघड खेळ आहे. वारं सुटलंय, रस्त्याने कंटिन्यू गाड्या चालतंय, पाऊस पण पडतोय, वारं पण येतंय, सगळं जे नाही ते होऊ राहिलं. म्हणजे आज काय काय पाहायला भेटलं आम्हाला काय सांगतोय, इतकं अवघड झालं ना आज काहीतरी. आज लय हाल झाले, जीवाची लय हाल झाले. नको द्यावा असे हाल नको कोणाची. जाऊ चला, जे होईल ते भेटूया सगळं तुम्हाला. तुम्ही आता परवा पाशाले काय आमच्या आले. चला या कडाक्याच्या उन्हामध्ये, म्हणजे ऊन तर नाही पण वातावरण खतरनाक आहे ना. आम्ही डायरेक्ट आमच्या विमच्या असा गुंडाळून घातलाय, बघू शकतो तर खतरनाक दिसत असेल ना. मी आता काही विषयच नाही. हा एक आतंकवादी आपल्या इथं.
फुल महाराष्ट्रीयन.
आणि तो एक तिकडे एक बघा कंटिन्युअसली फोन चालू आहे. काय करावं पोराला समजत नाही. ठीक आहे, आता आपण निघूया. बरोबर ऋषाने इकडे एक बांधून घेतलं सपोर्टला, त्या मांडा घासते वाटतं इकडं, त्याच्यामुळे त्यांनी लावून घेतलंय. आता निघायचं आपल्याला झालंय प्रॉपर एकदम निघायचं फक्त आता. गप्पा गप गप्पा गप चलो. तर फायनल निघालोय आपण इकडून, तर फायनल निघालो आपण इकडून. चला, एक नंबर माणसं आहे, कायच इकडं एक नंबर माणसं आहे, काहीच विषय नाही. चलो निघूया आपण, जाऊया आता पुढं. अशी माणसं असले ना तर आपलं तरी कुठं कुठं निघून जाईल. सगळे लोक असे वागले पाहिजे. आपण ती सुरुवात आपल्यापासून करा आधी. भारी वाटतंय ऋषी डॉन एकदम व्यवस्थित. आधीच ती एकदम भारी काम झालं आपलं, बघू शकता. आता येऊन रात्री एवढा पाऊस आला इकडं, रात्री पूर्ण कोरडं होतं, तुम्ही बघू शकता. आता पूर्ण पाणी तुंबेले. कारण विचार पाऊस किती होता, भयानक पाऊस होता, भयानक.
भारी वाटतंय.
तुम्ही पाणी तुंबेल याच्यावर अंदाज काढू शकता किती पाऊस होईल असं रात्री. बघा तिकडं बघा, आणि सगळीकडे नुसतं पाणी पाणी झालं, नुसतं पाणी पाणी. जिकडं बघा तिकडे नुसतं पाऊसच पडेल. या इकडं गायचं ऍक्सिडेंट झाला रे, RIP legend. घाण रात्रीच झाला दिसतो हा. अवघड रे अवघड. अजून खाटूश्याम बहुत लांब आहे, लय लांब आहे. आपल्याला जयपूर पर्यंत काही जरी झालं तरी आज जयपूर पर्यंत पोहोचत पाहिजे आपण. आता जाऊ दे आता पुढं काही नाश्ता चहा करू, मग जाऊ परत पुढं. राहों में उनसे मुलाकात हो गई, जिससे डरते थे वही बात हो गई. आलाय परत पाऊस आता, बघू शकता काय कुठं नाही यार. या इकडं हॉटेल तिकडे जाऊ, तिकडे चहा पाणी पिऊ, थोडे बसू पण आता. अरे काय करा पावसाला, अवघड आहे रे बाबा, अवघड आहे. या आमच्या सोबत का असं होतंय बघा, झालोय बोलले परत आता. ए पावसा, ए पावसा, काय उभी लावे बाय पावसाचे दिसत नसं काही. हा झाडा काय लावायला लागेल इड इड लावून
नाही लावा लागतच आता.
हा आता लावायला लागतंय, नात करते काय,
आता बरोबर लावा लागत ना. यावंच लागतंय चहा खायला.
यालाच लागतं, यालाच लागतं. चहा बी पिऊ मस्त, हारशाचं मला इच्छा चहा प्यायची तर पिऊनच घेऊ आता. चहा पिऊन मग पाहू. व्हिडिओ अपलोड नाही राहिला युट्यूबला नाही, फेसबुकला नाही, कुठंच नाही.
नेटवर्क प्रॉब्लेम आहे.
नेटवर्क प्रॉब्लेम नाही, काहीतरी वेगळाच प्रॉब्लेम आहे आता. आणि आताच आम्हाला जट प्रपोज त्रास झाले या झाडामुळे, काय दिसतच नाही. हात केला गागाट केला पण काय ऐकलं नाही. आमचा आवाज त्यांचा गाडेला आवाज, काहीच नाही करता आलं. काय करते लय एक दीड तासा बसून आम्ही वाट पाहू राहिलो, कंटिन्यू चालू राहिलो, पण काहीच नाही करता आलं आम्हाला. ऋषाला जोरात आरडला पण काहीच उपयोग नाही झाला. जाऊ चला आता, अवघड खेळ रे बाबा. बघू शकता आम्ही हॉटेल आलतो, काय माहिती कोणचं आहे. त्यांचं म्हणणं असं इकडं गाडी लागते, ट्रॅक्टर साईडला जमणार नाही म्हटलं, बस चलो पुढं पाहू. पिठलं भाकर खाईल पण तो इकडे येणार नाही म्हणा परत. या बाई हॉटेल पा तुटेल, हे तुटेल हॉटेल एक सगळं करेल पण इकडं जाणार नाही.
ए, मध्ये जाऊ का त्या मॅनेजरला सांगून येतो आम्हाला.
जादी जादी मारे बस, ए मग जा इकडंच बस, काय आमच्या इकडं चल जाऊया पुढं.
थांब 2 मिनिटं बघू.
तिकडं पावडा खाईल पण या हॉटेलमध्ये जाऊणार नाही. की बळच चाले बोलाल तरी नाही. आता खत माणसं भांगार लोक हे.
तर बघू शकता आपण आता ह्या हॉटेल आलो इथं. हॉटेल कोणचं आहे? सिमरन पॅलेस. आणि ते मागच्या हॉटेल तुम्ही तो व्हिडिओ पाहिला, ते ट्रॅक्टर लावला आम्ही पार्किंगमध्ये आणि त्यांचं म्हणणं असं तुम्ही ट्रॅक्टर साईडला लावा आणि मग जा. अरे तुला काही कळतं का म्हटलं, तू काय वागू राहिला, काय चालतो म्हणजे गाड्या असं नाही केलं.
भेदभाव नाही केला पाहिजे.
पण दुर्यावर का करू राहिला? आम्ही खायला आलो ना, ते काही गाड्यावाले काही विरोध करा आले का? महा ट्रॅक्टर आहे मग ट्रॅक्टर म्हणजे जिन्नस काय त्याला कोण सांगेल आता काय गोष्टी. जाऊ मोरो झाली. आता इकडं आपण मस्त तटमध्ये खाऊन घेऊ. निघू हर्षा गेला इकडे काहीतरी परत आता जेवण करू आता तटमध्ये आणि निघू. आता पाऊस मध्ये तरी लय पाऊस झाला, 2-3 टाइम लय पाऊस आलाय मध्ये, त्याच्यामुळे काही विषय नाही. आपण जाताना जयपूर आपण त्या साईडला दिसत, पण ते थांबले नाही. म्हणजे थांबले नाही म्हणजे आम्ही ह्या साईडला होतो त्या साईडला, ते आवाजही गेला नाही. आमच्या ट्रॅक्टरचा आवाज, त्यांच्या गाड्याचा आवाज, आवाज काय पोचला पण नाही. ठीक आहे, तेव्हा हरुषा पण पुरावाला एक साईडनी, एक साईड पाऊस आला, वन साईड, वन साईड पुरा गेला हो गया अभी. ठीक आहे बा, विश्वा विश्वा काय करा पावसाळा.
आवाज लय दिला पण नाही ऐकायलाच गेलं नाही ते.
हा ऐकायला नाही गेला, ऐकायला नाही जाऊ जाऊ, जे झालं ते झालं, काही विषय नाही.
ऐकायलाच गेलं नाही. लय जोरात होतो.
बरोबर ठीक आहे, आता आपण निघूया, जेवण करूया आधी पटकन, मग पाहूया. बघू शकता जेवण झालंय आपलं आणि बाहेर पाय 2 मिनिटापूर्वी इतका पाऊस झाला माग, आम्ही ओलले अजून अजून पण ओले, बघू शकता कपडे. आणि आता डायरेक्ट ऊन पडलं कडक. आता इथून जयपूरला जायचं, जयपूरला कोणतरी एक भाऊ येतो थांबलाय तिथं, म्हणतो या या, तिकडे जाऊ आता बघू काय विषय काय नाही. टाइम लागला अजून एक ते दीड तासात आम्ही जयपूरला पोहोचतोय. बघू आता काय विषय होतो काय नाही. अवघड आहे, उन्हाने लय त्रास होतो भयान. आणि ही ह्या रस्त्यावर ही जी माती पडली ना गाडी गेल्यानंतर अशी बारीक अशी लागती इकडे चेहऱ्याला येऊन, त्याच्यामुळे तोंड बांधून घ्यायला लागेल पॅक आणि टेन्शन आणार नाही म्हणजे आपल्याला. ऊन तर खूप खतरनाक झालं आज. काही तरी झालं आपण इथून 135 खाटूश्याम आहे आपल्या खाटूश्यामला पोहोचायचे आज काही झालं तरी. ठीक आहे, त्याला 135 म्हणजे काय लाई लांब नाही, करू शकतो आपण. जाऊया खाटूश्यामला एक निघूया आता लवकर इकडून. तर बघू शकता हे राजस्थानमधली गंगापूर सिटीवरून हे आपले मित्र भेटले, ते रस्त्याने भेटले. एक नंबर बोललो, 5 मिनिटं चांगलं वाटलं. आपण आता जयपूरपासून मागे एक 20 किलोमीटर. बढिया
इधर इधर एक बार और.
बढिया,
बस ये.
सही है सही है. ठीक आहे, चला जाऊया पुढं आपण आता. आ गए आ गए, सब आ गए, कोई दिक्कत नहीं अभी. हो सब आ गए. ठीक आहे, चला पुढं जाऊया. मोकर गरम होऊ राहिले. हा ये कल दोपहर 12 बजे, 12 बजे.
12 बजे.
ओके.
ओके ओके ठीक आहे, जाऊया पुढं आता. मस्त खाटू श्याम निघू सण निघू आता, मस्त टाइम लागला. ओके
चलो बोला.
चलो चलो. कोणाला कुठून कसं सपोर्ट भेटेल काही सांगता येत नाही, त्याच्यामुळं करताना करीत राहायचं, घाबरायचं नाही, शेवटपर्यंत लढायचं.
The Bluetooth.
तर आपली जयपूरमध्ये एंट्री झाली, बघू शकता अशी खतरनाक ट्रॉफिक आहे. या सिग्नल आम्ही कमीत कमी 2 वेळेस थांबलो, म्हणजे मागे एकदा निडे एकदा, म्हणजे तोंडाशी येईल घास आपल्यावरच घेतला. ए रिक्षा ऑटो गेरे
चलो
चलो. पंचवाला लई छटून गेला.
Let's bye.
Let लेसट go, लेसट go, लेसट गो.
काय खतरनाक सिटी. अरे बापले बेटे ओम को जयपूर भारी सिटी आहे, पिंक सिटी माने जयपूरला पिंक सिटी. ले बेटे ले ले काय पाहतो चातड खतरनाक मजा. तर बघू शकता जयपूरमध्ये आता भयानक पाऊस चालू आहे ना, काहीतरी पूर्ण वल्ले केलं आम्हाला परत दिवसून तिसऱ्या वेळ आम्हाला वल्ली करायची. वल्ले होतोय सुक होतोय, वल्ले होतोय सुक होतोय. आणि जयपूर मधून लय खतरनाक प्रेम येतंय बघा. इकडे एक आहे काय गाडीत बसले कोणाचं काय आहे. आणि आपला सिग्नल पण निघालाय, जाऊया आता पुढं. मग कार पाऊस आहे हे बघ, 2 मिनिटात एवढा पाऊस पडला काहीतरी.
In 600 meters, turn right onto Janpath.
या असं वाटतं कुठं थांबून घ्यावा. लय पाऊस आहे, कुठं थांबायला लागल. हे बघा किती पाऊस आहे. या झाडाखाली प्लॅन थांबायचा आपला आता. यो बाबो लय आलं रे बेकरी, राडा झाला राडा.
डाबूरला भरलं.
ई बाबा ई परा ई परा ई परा ई परा ई परा. एका इड झाड काय थांबून घेऊ राहिलो मी तिकडं, बाकी जाऊ मोर तिकडे काही भंट पडू. यो बाप रे नात करती काय थांबायलाच लागतंय. म्हणजे पुरे असे वल्ले तर होणारच आम्ही इथं बी, कारण की झाडाखाली एवढं काही संरक्षण नाही वाटू राहिलं. बाकी इकडं सिटीत कुठं आपल्याला जागा नाही.
ते थोडं पुढं घेतो का?
कस काय पुढे न्यायचं, कोण येऊ राहिले, जाऊ दे येऊ दे, पाहू काय व्हायचं ते पुढं.
मागून चार वेळा झालं.
यायला 4-5 वेळेस ओलं झालं. दे रे ते रुमाल दे इकडं, पुसू दे चिटा खाली, नाही ते पार खाली मध्ये आधी सगळीकडे पाणी होऊन जाईल. बरोबर पुढं पुरं पाणी पडलं. या बापरे कुशन खाली पाणी आलंय ऋषीच्या. आता घे तुला लय ए, मला कुशन ओललंय पाहिजे.
आता काय?
बापरे काय करावं रे. जयपूरला पाऊस पा किती होईल ये पा पाया तारा काय करा, एवढले पाऊस झाले ते कशी काय डेकर चालू आहे? एवढा पाहिजे नाही पाऊस होता ना मागा जेच नाव ते घे रे या पाणी पा.
गाडीवाला
नको नको अजून खाटूश्याम जवळपास 70 किंवा 80 किलोमीटर आहे. आणि जर अशी परिस्थिती असलं कधी पोहोचणार आहे आम्ही, अवघड आहे. तर जयपूर सुंदर सिटी खूप सुंदर आहे, पण पाऊस तर पुढं कोणा चालत नाही भाऊ. काही मोकार पाऊस पडलाय. आता जाऊ पुढं जाऊ, लवकरात लवकर निघू. जर पुढं कोरडा असेल सणासण चालायला लागल. पाऊस एक पट आणि ट्रॉफिक दुप्पट, काय खेळ आहे बरं. गाडीवाल्याला घाबरून जाऊ राहिले, कुठून गाडी घालावं तेच कळत नाही राहिलं. भयानक पाऊस जयपूर मध्ये, भयानक.
गाडीवाला पाहिलं.
अरे ट्रॅक्टर बोलते सबको बोलते. किती एवढा पाऊस पाणी आम्हाला नाही फरक पडत. नाद करते काय, ट्रॅक्टर चालवलाच लागतोय. घे रे पावसाळा हळू चाला ते काय लय तांगडीत होते रस्त्यानी. तांगडा ना आता, तांगडा तांगडा. घाबरायचं नाही मकार, खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, असं दाखवायला लागतंय पाऊस पाण्यात ट्रॅक्टर घालून. समजलं का? पा जयपूर हे मागच्या वर्षीपासून काम चालू आहे, अजून व्हाय ना बा. मेट्रोचं काम आहे ते, मेट्रोचं पूल येतो होऊन जाईल. म्हणजे जयपूरला मेट्रो आली, नाशिकला मेट्रो कधी येणार आहे? लय मेट्रो आल्या, पुण्याला आली, मुंबईला आहे, नाशिकला कधी येते? नाद करते काय, मेट्रो आलीच पाहिजे. ट्रकवाले माग नको येऊ बाबा. आईला काय तारा झालं रे, अवघड परिस्थिती. पावसाने सगळी रेया करून टाकली जीवनाची. नादच खोळा. चल तांगाड ये रे ये रे ये रे, पावसान तुला देतो पैसा. पैसा झाला खोटा आणि पाऊस आला मोठा. टच झाली रे बेटा, लग गई. नाही निघणार, नाही निघणार, बच काय हो. म्हणजे एवढी भयानक परिस्थिती ना भाऊ, परिस्थिती. पाऊस एवढा बेकार होता मागाचा, एक स्कॉर्पिओ एवढा जोरात जात होता ना, आम्ही तरी खाली होतो, हातच्या टाका अंगावर पाणी उडून गेला तो. थोडं हळू चालत जावा भाऊ, दुसऱ्याची काळजी घेत जावा जो असेल तो जयपूरवाला. फिर चलो. ते म्हणते तुम्ही ट्रॅक्टर घेऊन आले का? मग हे काय, याला काय म्हणते हत्यार. जयपुर मेट्रो का निर्माण कार्य प्रगति पर है. अजमेर, दिल्ली.
कुठे का बाय?
ये देखो, ये देखो, ये खासड़ देखो कितना बड़ा है दोस्तों, ये खासड़ देखो, ये देखो रे रे राज राज देखो खासाड. अरे काय नाद करते काय. इथं ट्रॅक्टर लावला आपण ना, आता आपण ह्या जी मार्ट मध्ये चाललोय. तिथं ते पॅकिंग रोटी, पॅकिंग भाजी भेटती ते असं ऐकलंय मी, बघितलं पण आहे. बघू जर कुठं भेटलं तर तेवढं घेऊन टाकता येईल, म्हणजे टेन्शन राहणार नाही आपल्याला परत. म्हणजे कसं संध्याकाळचं नियोजन पुढं स्थिती मानले तिकडं नियोजन आपलं पक्क लागून जाईल. तर आम्ही ते इन्स्टंट फूड जे राहतं ते घेतलंय, बघू शकता. हां काय घेतलं रे?
हे 1500 रुपयाचं खायला घेतलं नुसतं.
पण घेतलं काय ते सांग, त्याला काय म्हणत्या?
बिर्याणी, पावभाजी, इन्स्टंट नाही, इन्स्टंट सब्जी.
इन्स्टंट फूड म्हणते त्याला. इन्स्टंट फूड म्हणजे लवकर लवकर तयार होतं गचकन ते, असं ते फूड आहे. ते घेतलंय. आता चहा प्यायचं आपल्याला, चहा प्यायला पुढं कुठं थांबू? ओ भाई साहेब, अवघड खेळ आहे. ऋषा बसला बा ट्रॅक्टर का मुदुकून. चहाचं दुकान ए इकडं चहा भेटतो ना. ए ऋषा, चावी बंद कर, चावी घेऊन ये, चहा पिऊन घेऊ. तर बघू शकता आम्ही आता जयपूरच्या पुढे निघलो होतो आणि एक एकदम मोठं वर्कशॉप ठेवलं. जो आपला पाईप लीक आहे हायड्रिक पंपचा, तो पाईप वेल्डिंग करायचा आहे, मग खोलायचा इथं. इतके भारी माणसं आहे तिने आपल्या केलं, LMP दिली आपल्याला, पाणी पण देत आहे. आणि हर्ष इकडे पुरा कंपनी पाहू राहिला. हर्ष केवढं पाहिजे.
नाशिकमध्ये बी चालतंय डायरेक्ट.
नाशिकमध्ये येतं. हमारे यहाँ भी ऐसे ना आप मतलब नाशिक में आता है ना आपका. इधर इकडं सगळं भेटतंय, प्लाव बिव, पेरणी यंत्र, रोटावेटर, फार्म किंग बिरकिंग, सगळं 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 भेटतं. बघू शकता येत आता आपल्याला पाहणं देत आहे. आता पुढचा हे पाहणं देतील. खतरनाक आहे. आजचा नियोजन लागलंय फक्त. माझ्या डोक्यात लय मोठी कल्पना आली आता एक. ले फॅन गेले तगडे लावून ठेवले यांनी, एकदम मोठं शोरूम आहे यांचं. 30चा पान देऊ राहिले, 30 32 रुपये आपल्याला. आणि मग आपण ते खोलून देऊ त्यांना. बघू शकता ते ट्रॅक्टर लावून दिलाय आणि इथं फार्म किंगची रोटर वेटर इथं सगळं बनतं. इथं मटर पार्किंगचं एकदम खतरनाक कामीचं हॅरो ब्युरो पार सगळं लागतं. आणि जो आपला पाईप हा धोका देतो, हा पाईप आता परत खोलणार आहे आणि परत वेल्डिंग करायचं आपल्याला. ते काकणले म्हटलेली एक नंबर मध्ये केली. ट्रॅक्टर साईडला ऋषी एक साईडला लावून घे, म्हणजे टेन्शन नाही. लावा. आणि लय मदत केली तिने आपल्याला, पाणी बिणी दिले सगळे एकदम प्रॉपर. ट्रॅक्टर लावून घेऊ आणि ते खोलून घेऊन त्याला खोलून देऊ, म्हणजे टेन्शन आणत होतं आपल्याला त्यांना. काय ना की टेन्शन आलं मला, होतं का नाही, होतं का नाही, पण म्हटलं काय धुवा प्रॉपर हो राहिलं, काय विषय नाही, देवालाच काळजी. तर बघू शकता वेल्डिंग नळी खोलली आपण, आता वेल्डिंग करायला चाललोय. आता मध्ये घेऊन जाऊ नळी आणि त्यांच्याकडून वेल्डिंग करून घेऊ प्रॉपरमध्ये. देणार आहे ते आपल्या वेल्डिंग करून, सगळं वेल्डिंग करून घेऊ, बसून घेऊ आणि लवकर निघू जाऊ. आणि त्याच्यामध्ये 5 एक लिटर बेट बेट टाकून देऊ, थोडंसं कमी झालंय मधून, येणार नाही आहे ना की. खरंच चांगले आहे ते. काका कुठे गेले? तिकडे त्यांचं काहीतरी व्यवहार चालू रोड, त्याच्यामुळे तिकडे येते. आपले आलते ते, त्यांनी लई मदत केली, एकदम प्रॉपर सांगितलं आपला. इतकं मोठं गोडाऊन, इतकं मोठं गोडाऊन आहे तुम्ही आपल्या नाशिकमध्ये नाही एवढं मोठं गोडाऊन, एवढं मोठं गोडाऊन, खतरनाक गोडाऊन आहे. बघू शकता फार्म किंगची रोटर इकडं सगळं बनवतं ते डायरेक्ट. वरचा हांडीतला पाईप आहे आपला, म्हणजे मेन फिटो आपल्या हांडी म्हणून हा पाईप राहतो ना, हा तो पाईप आहे. इकडं रोटर फाळके आहे, इकडं शिशी आहे. असं खतरनाक काम आहे डायरेक्ट. हे बघ इकडं वेल्डिंग चालू आहे. तर इकडं काय काय काम झालं नाही आपलं, ते वेल्डिंग वेगळं आहे, डायरेक्ट पाईपच बनवून द्या ना. इकडं कुठं तरी पुढं कंपनी आहे, कोणचं बघालो हॉस्पिटल काहीतरी बोलले, तिथे कंपनी आहे, ते कंपनी जाऊन डायरेक्ट म्हणून पाईपच बनवून देतो. त्याला फोन झालाय, तो पण येऊन जा, काय अडचण नाही. तिकडे जाऊया आता पटकन.
स्टेअरिंग धोका दिला नाही म्हणजे बरं आहे. याचा पाईप वेल्डिंग झाला ना आपण लगेच कटकन ऑइल टाकून घेऊ याच्यामध्ये. हारशे बसू राहिला, आता निघू लवकर तो. तर बघू शकता परत दुसऱ्या दुकान आलोय आपण आता. इथं डायरेक्ट पूर्ण पाईप बनवित्या, खतरनाक काम आहे. ते पाईप पाहून गेले, आता जाऊन विचार करू राहिले घरात कोणी काहीतरी, आणि ते आले सांगणार आहे. ट्रॅक्टरने लय जाम केलं आज रे, लय जाम केलं. हे असं पहिल्यांदा झालंय, इतका त्रास, पुरा जाम झालाय. आणि इतकं इतकं गरम इतकं होतं इकडं, त्याच्यात पावसाचं वातावरण झालं परत. लय अवघड खेळ आहे आता मोठा अवघड, म्हणजे लय त्रास झाला डोक्याला. बघू आता काय होतं का काय ते करावं लागेल. ते गेले मध्ये विचारतील पाईप पाहतील तसं करून देतील. तुला काय झालंय
हे सगळं ऋषी भयांकर झाले.
का बरं? सेकंड टाइम पहिल्या दिवशी आणि एक तासात दर दुसऱ्या टाइम खोलली आता नळकूट.
फोन करा फोन. काय नाही. हॅलो.
का लावून घ्या ना.
हा नाही नाही.
तर परत पाईप चालू आपण ते काका घेऊन तो वेल्डिंग करायला लागला. आता लय कटकुटाने डोक्याला पुरा ताप झाला. बघू शकता वर्कशॉप केव्हा वाढले भयानक काम इकडे डायरेक्ट. आता वेल्डिंग करून कधी जीवनामध्ये एवढं स्ट्रगल कोणालाच नको, लय अवघड आहे बा. परत पाईप खोलून द्यायला लय वायदे झाले. दुसरा टाइम येणार आहे मग ट्रिपमध्ये तिसरा टाइम आहे, म्हणजे ट्रिपमध्ये तिसरा टाइम खोलली आपण. तर बघू शकता परत लावलंय आपण आणि आता ते आपण ही अल्ट्रेशन केलंय आणि आता एवढं ते वेल्डिंग करून देणार आहे. ते कापून आपलं तर तिकडे दुसरी वेल्डिंग करायची. म्हणजे किती स्ट्रगल आहे जीवनामध्ये, किती स्ट्रगल आहे बघू शकता. लय खेळ अवघड आहे रे, लय खेळ अवघड आहे. काहीच सोपं नाही जगात. काय वाटतं हर्षा, फिरणं सोपं आहे का? नात करते काय?
असं दाखवावं लागतं, असं दाखवा.
हा असं खोलायला लागत का गप अवघड करतो ऋषीपीठ आता. देखो ए, बघा तर आपल्या इकडे मोकार पाऊस झालाय आता. परत मधी बसलो बोललो बरोबर वाटलं. आता ट्रॅक्टर काढू आपण, निघू इकडून परत. आता निघायला इकडून परत आता, कारण की ना काम परत अजून राहिले. आता सकाळी परत आपल्याला थोडंसं वेल्डिंगवाले बघायला लागते, गॅस वेल्डिंगवाले, ते परत वेल्डिंग करायला लागणार आहे, कारण की तिने करून दिलंय पण जे प्रॉपर होतं ते गॅस वेल्डिंगच करायला लागलं परत. त्याच्यामुळे बघू आता काय विषय होतो काही. आता असं 8 8:30 वाजून गेले. आता जाऊया कुठंतरी मस्त टेंट लावू, स्वयंपाक करू, खाऊन घेऊ, बसू. पुढं भेटूया आता कुठंतरी, जिथं सोय लागेल तिथं बसू. आता काय करते कष्ट. ते वेल्डिंगची नळीचं आता परत आज सकाळी सगळे दुकानं बंद झाले गॅस वेल्डिंगचे, त्याच्यामुळे काही पर्याय नाही. आणि आपण आता पुढं जाऊ, कुठंतरी थांबू पंप किंवा एखादी चांगली जागा बघू, तिथं थांबून स्टे करून घेऊ आणि तिथं आपलं काहीतरी जेवायची काहीतरी सोय करू. पुढं जाऊया. पाऊस झालाय मोकार, पावसामुळं आम्हाला आज रन काढला नाही. जयपूरमध्ये जवळपास एक तास थांबलो तिथं आणि त्याच्यानंतर आपलं हे जे गाव आहे जयपूर, जेवढं आम्ही 10 किलोमीटर आहे ह्या गावात आपला दीड एक तास गेला आपलं, दीड एक तास गेला, दीड एक तास तिकडे किती वेळ गेला आपला?
1.5 तास.
इथं आपल्या कमी कमी 1.5 तास गेलाय. लय अवघड झालंय आज प्रवास. तरी बऱ्यापैकी की आम्ही कव्हर केलंय. खाडूचं मिळून फक्त 35 किलोमीटर राहिले आता, बऱ्यापैकी कव्हर केलं. सकाळी आपण खाडू 180 होतं ना, 221 सकाळी आम्हाला खाडूच्या 221 होतं. त्याच्यात आम्ही फक्त आता येऊन राहिलं 35 राहिलं. आम्ही आज 100% पोहोचलो असतो, पण पाईपामुळे गेम झाला. ट्रॅक्टर ट्रॅक्टर जोरात चालवत नाही, एकदम हळू चालतोय. थांबून घेऊ सकाळी पण पाईप वेल्डिंग करून मग पुढचा प्रवास करू. एक एक दिवस लेट होऊ राहिलं रे, एक एक दिवस लेट होऊ राहिला, लई बेकार वाटतंय. यावेळेस ट्रॅक्टरने लई आपला त्रास दिला यावेळेस, अवघड आहे. पण चला ठीक आहे, स्ट्रगलच करावं लागतोय प्रत्येक गोष्टीसाठी, स्ट्रगल शिवाय काहीच नाही. जाऊया पुढे एखादी चांगली जागा पाहून मग थांबू. तर फायनली असा HPचा पंप आहे हा, तिकडं थांबलो आम्ही, ट्रॅक्टर लावलाय. आता इथं बनवून घेऊ पंपाच्या बाहेर म्हणून म्हटलं नको टेन्शन. पंप म्हणजे सुरक्षा आपण बाळगली पाहिजे आपल्या पंपावर, थोडं इलेक्ट्रिक राहत्या गोष्टी. आणि बघू शकता नळी आपल्याला लई धोका ती सध्या, या नळीचं काहीतरी होतं. केलं जुगाड, ते जुगाड सक्सेस झालं, मग टेन्शन आणि आपल्याला. तर ठीक आहे, इकडं आता थांबलोय, आता बनवायचं काय ते नियोजन लावू आपण आणि बघू आता काय विषय काय नाही. आणि इकडं झालं का तिथं साईड ट्रॅक्टर लावून तिथे टेंट लावू आणि झोपून घेऊ मस्त. आता सेटअप लावला आहे, ऋषी कांदा घेतोय आणि इकडं पायाच्यात पाणी गरम करायचंय, त्याच्यात पाणी गरम करायची आणि आपण इन्स्टंट फूड म्हणून पावभाजी घेतली आहे.
मोठा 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 मोठा.
आणि इकडं ब्रेड आहे आपले, हे सगळं मटेरियल टाकायचं आणि तयार करून घ्यायचंय. आणि ती आता करू तयार, तुम्हाला प्रोसेस दाखवतो काय विषय होतो त्याचा काही नाही. हे बघा अशी पावभाजी ती आता गरम पाण्यात टाकायची आधी, बघू आता कसं काय.
ते दुसरी प्लेट द्या, दुसरी.
आम्ही पण पहिल्यांदा करतो त्याच्यामुळे आम्हाला काय आयडिया नाही अजून, करू आता काहीतरी.
बघू शकता आज आजच्या एक अक्षय भाऊ
मग मेन मेन आहे, मेन टाक दे कांदा टाकून परत कापतेला आपल्याला.
अजून टाकून, अजून टाकून.
पावभाजी बनवून राहिले आज.
मेन व्हायचं मेन. ते भात बीत सगळे कोणी तर रे पावभाजी बनवत आली रे.
तसं काही नाही, हे आम्ही रेडीमेड आणलंय, फक्त गरम करू राहिलो.
हे दे का?
अरे पण मग त्याला पण किंग माहित, तुम्हाला माहित होतं कसं करायचं, त्याला बी किंग माणूस लागतो.
हा, काय केलं, पाणी गरम केलं आणि टाकलं फक्त बस.
तू हा युट्यूबला पाहून
पण मी काय म्हणतो, मग आपण पहिल्यांदा गेलोय ते ना, त्याच्यामुळं
कॉल. नाही नाही, ते असं व्हायचं 19 रिचार्ज टाका परत. <laughs> नाही नाही, आता एवढं पाहिलं होतं, डेटा संपलाय, परत 19 रिचार्ज टाका मग पुढचा बनवितो.
म्हणजे आता मीठ टाकलं थोडंसं, चवीप्रमाणे मीठ टाकायचं, एकदम चवीप्रमाणे, म्हणजे कसं किंग होऊन जातो माणूस एकदम.
बस झालं, चाल मिटवते जायचं.
चल घे ताटली घे, एक प्लेट घे. आता बघू शकता ते झालं. आता एक पाव आपण हे करतोय गरम पैकी. तसं आचारी गोंडच चांगला आहे तो, पण आज मी मेन आहे बरं इकडं.
हे गॅस बंद कर, एकच सक्सेस नाही होणार.
हा ना. तर फायनली झालंय आमचं सगळं रेडी. आता त्याच्यात भाजी काढून घेऊ सगळ्याला आणि म्हणजे ओके मध्ये होऊन जाईल सगळ्यांचं, काय टेन्शन नाही राहणार. पॅन इकडे पॅन सिस्टमॅटिक राहील सगळं. जेवण करू, भेटूया. आता सांगू तुम्हाला पावभाजी कशी आहे ते सांगू एक मिनटं. हां, तर बघू शकता पहिलाच घास घेतोय आपण आता आणि टेस्ट बघूया कशी टेस्ट.
ठीक आहे, नाहीपेक्षा बरं, काय अडचण नाही. चालतं. झाले आमचे जेवण आता सगळं एकदम बघू शकता तटमध्ये जेवण झाले. ते तिथं जाऊन ट्रॅक्टर लावून देणार आता आणि आपण दिवस पिंड मारून देऊ आता लवकर जाऊन, कारण एडिटिंग बाकी आहे, मोबाईल चार्जिंग लावलं थोडं ट्रॅक्टर, पॉवर बँक उधारलाय माझा. झालंय सगळं आता, फक्त हर्षाचं आवरलं का लगेच ठेवून द्यायचं सगळं आता. तर ठीक आहे, इकडं पोरं टेंट लावलं, इकडे ट्रॅक्टर लावून दिला, आपण बघू शकता. टेंट लावायचं काम चालू आहे पोरायचं. शिकून गेले पोरं आता, काय अडचण नाही आलं. शिकार तर टिकाल मुलांनो, शिकाल तर टिकाल. तर ठीक आहे, मोकार जाम झालो आज पावसाने, दुसरं काही नाही. आणि हे ट्रॅक्टर थोडंसं स्ट्रगल करू राहिलं ते एवढं पाईपचं, म्हणून दुसरं काहीच विषय नाही. तर ठीक आहे, चला असं व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा आणि सपोर्ट करा. उद्या आपण खाटू श्यामचं दर्शन करणार आणि निघणार पुढं जायला. शिमला बहुत दूर आहे अभी, शिमला बहुत दूर आहे. चला भेटू उद्या.